ladki bahin या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे बघा, की जर तुम्ही दोन दोन योजनांचा लाभ घेत असाल, म्हणजे ladki bahin yojana आणि उदाहरणासाठी दुसरी पी एम किसान योजना, तर अशा वेळेस तुम्हाला खूप महत्त्वाची जी आहे तुमच्यासाठी, जर तुम्ही दोन योजनांचा लाभ घेत असाल तर आता एक खूप महत्त्वाची अपडेट पुढे येत आहे, ती म्हणजे बघा, जर दोन दोन योजनांचा लाभ घेत असाल तर लक्षात ठेवा तुम्हाला वार्षिक किती रुपये मिळायचे आणि आता इथून पुढे किती रुपये मिळणार आहेत. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक आकडेवारी पण जी आहे पुढे आलेली आहे की किती लोकांना अजून जे आहे त्यांचा लाभ कमी होणार आहे दोन दोन योजनांच्यामुळे. बऱ्याचशा लाडक्या बहिणींनी दोन योजनेचा लाभ घेऊन पण त्यांना आजही पंधराशे रुपये येतात, पण काही लाडक्या बहिणींना फक्त पाचशे रुपयेच येतात. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना दोन योजनांचा म्हणजे पी एम किसानचा आणि ladki bahin योजनेचा लाभ घेऊन पण जर का प पंधराशे रुपयेच जर असतील येत असतील तर तुमचा लाभ कमी होऊ शकतो आणि तो लाभ पाचशे रुपयापर्यंत जाऊ शकतो. आणि या संदर्भात मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे आकडेवारीमध्ये बदल होण्याची शक्यता खूप आहे आणि त्याबद्दलच हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ एकदम छोटा असणार, तुमच्या मनामधला संपूर्ण डाऊट क्लिअर करणार आहे की दोन दोन योजनांच्या बाबतीत जर का तुम्ही लाभ घेत असाल तर लक्षात ठेवा, तुम्हाला माहिती आहे की दोन योजनेचा लाभ घेत असाल तर एक सॉरी ladki bahin योजनेचा फक्त तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला पंधराशे रुपयाने जर आपण गणित लावलं, किती रुपयांनी, पंधराशे रुपयांनी जर आपण गणित लावलं तर दहा महिन्याचे किती रुपये होतील, दहा महिन्याचे होतील बघा तुमचे पंधरा हजार रुपये, बरोबर, पंधरा हजार रुपये. आणि आणखी दोन महिन्याचे म्हणजे बारा महिन्याचे एक वर्ष, आणखी दोन महिन्याचे जर आपण पाहिले तर ते होतील तीन हजार रुपये. किती, तीन हजार रुपये. म्हणजे तीन हजार आणि प्लस पंधरा हजार किती झाले सर्व, अठरा हजार रुपये. म्हणजे तुम्हाला वार्षिक किती रुपये मिळतात सांगा, की अठरा हजार रुपये पंधराशे रुपये या गणिताने मिळतात. पण आता अशी आकडेवारी पुढे येत आहे आणि याबद्दल ही अपडेट तुम्हाला एकदा दाखवतो, त्यानंतर आपण परत इकडे येऊयात. हे बघा की साडेआठ लाख लोक जे काही लाभार्थी आहेत त्यांचा लाभ जो आहे पाचशे पंधराशे रुपयाहून पाचशे रुपये येण्याची शक्यता आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून ही आत्ताशी ताजी आलेली अपडेट आहे, आकडेवारी पुढे आली नव्हती, त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना ज्यांना पंधराशे रुपये मिळत आहेत तर त्यांना पाचशे रुपये मिळू शकतात, पण सर्वांना नाही. जे दोन योजनांचा लाभ घेत आहेत त्यांच्यासाठी मी खास करून सांगायलो आहे. आणि काही अशा पण लाडक्या बहिणी आहेत की ज्या दोन योजनेचा लाभ घेऊन पण त्यांना पंधराशे रुपये मिळत आहेत, पण एका लाडक्या बहिणीला दुसऱ्या लाडक्या बहिणीला दोन योजनेचा लाभ घेऊन पाचशे रुपये मिळत आहेत, म्हणजे एकीला पंधराशे आणि एकीला पाचशे. तर ज्यांना पंधराशे मिळत आहेत तर त्यांचा जो आहे लाभ कमी होऊन परत पाचशे रुपये होण्याची शक्यता जास्त आहे. पण जर तुम्ही फक्त लाडकी बहीण योजनेचाच लाभ घेत असाल तर तुम्हाला पंधराशे रुपये याप्रमाणे मिळणार आहेत, मग काही काळजी करू नका. पण बघा खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा आता माहिती तंत्रज्ञान जे काही आपलं त्यांच्याकडनं एक आप जी काही आकडेवारी आहे ती पुढे आलेली आहे. आकडेवारीमध्ये छोटा आकडा नाही आहे, साडेआठ लाख जी आहे ही हिंदीमधली अपडेट असली तरी पण तुम्हाला मी मराठीमध्ये सांगायलो आहे. आठ साडेआठ लाख, किती साडेआठ लाख कशाला म्हणतात? साडेआठ लाख जे फॉर्म आहेत तर त्या फॉर्मला सध्या पंधराशे रुपये जातात. पण हे पंधराशे रुपये जे आहेत दोन योजनेचा लाभ घेणारे जे आहेत लाडक्या बहिणींच्या संख्या सांगावलं मी तुम्हाला साडेआठ लाख. पण काही लाडक्या बहिणींना पाचशे रुपयेच मिळतात आणि काहींना अजूनही पंधराशे रुपये मिळतात. तर त्यामुळे जर एखाद्या लाडक्या बहिणीचा दोन्ही योजनेचा फॉर्म घेत लाभ घेत असताना फॉर्म जर पडताळणी झाली नाही, कारण पडताळणी चालूच राहणार, प्रक्रिया चालूच राहणार. तुम्ही बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचारतात की प्रक्रिया थांबणार का सर, तर प्रक्रिया चालूच राहणार आहे. पडताळणीमध्ये इथून पुढे काटेकोरपणे पडताळणी लागणार आहे आणि बरेचशा काही अपडेट आहेत, मी तुम्हाला तुमचा लाभ चालू राहावा यासाठी मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून छोटे छोटे एकमेव चॅनल लक्षात ठेवा महाराष्ट्रामधलं की ज्या चॅनलवर तुम्हाला या योजनेच्या संदर्भात छोट्या छोट्या प्रश्नांची प्रत्येक कमेंट्सला उत्तरे मिळतात, जेणेकरून लाडक्या बहिणींना त्यांचा त्यांना लाभ मिळावा, त्यांच्या हक्काचे त्यांना पैसे वेळेवर मिळावेत. मुख्य मुद्द्याकडे येतो बघा, तर दोन योजनांचा लाभ घेणार आहे, म्हणजे खास करून दोन योजनामध्ये पण लक्षात ठेवा, नमो शेतकरी ही योजना जी आहे, पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेचं तुम्हाला माहीत आहे वर्षाला जे आहे बारा हजार रुपये मिळतात. आणि वर्षाला जर बारा हजार रुपये जर आपण जर पाहिले, वर्षाला जर बारा बारा हजार रुपये जर आपण जर का गणित लावलं, वर्षाला बारा हजार म्हणजे प्रति महिना किती रुपये पडला, हजार रुपये पडला, बरोबर, हजार रुपये प्रति महिना पडला. तर याच्यामध्ये सरकार पाचशे रुपये वाढून देणार आहे, म्हणजे मग आता एकत्रित लाभ किती झाला, पंधराशे रुपये. असं सरकारचं सध्या गणित आहे. आणि त्यामुळे या ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांची जी काही संख्या आहे, किती संख्या, तर जवळपास साडेआठ लाख जे काही संख्या आहे, तर या संख्यामुळे लाडक्या बहिणींची जी काही पंधराशे रुपयावरून पाचशे रुपयावर जे येणारी जी काही प्रति महिना जी काही रक्कम आहे, तर ती रक्कम मोठ्या प्रमाणामध्ये जे लाडक्या बहिणींची आणखी जी संख्या आहे तर त्या दृष्टिकोनातून रिॲडजस्ट होऊ शकते. याच्यामध्ये पण दिलेलं आहे, पण इथे हिंदीमध्ये दिलेलं आहे बघा की सा जे आठ अठरा हजार आठ अठरा हजार कसे तुम्हाला मी सांगितलं की पंधराशे रुपयाने दहा महिन्याचे पंधराशे पंधरा हजार रुपये आणि वरचे जे दोन महिने राहिले त्याचे तीन हजार, म्हणजे पंधरा हजार प्लस तीन हजार किती झाले, अठरा हजार. पण हे कुणाला मिळतात, ज्यांना पंधराशे रुपये महिना मिळतो, ज्यांना प पंधराशे रुपये महिना मिळतो तर त्यांना बारा महिन्याचे अठरा हजार रुपये मिळतात. पण ज्यांना पाचशे रुपयेच मिळेल तर त्यांना दहा महिन्याचे किती मिळतील, पाच हजार रुपये, बरोबर, दहा महिन्याचे पाच हजार रुपये. आणि वरचे जे काही दोन महिने राहिले आता तर त्याचे किती परत एक हजार रुपये, म्हणजे एकूण किती झाले सहा हजार रुपये. पण हे कुणाला मिळणार, परत सांगतोय, ज्यांना फक्त पाचशे रुपयेच महिना मिळणार आहे. आता परत तुम्हाला एकदा आणखी क्लिअर करायला आहे की हा महिना कुणाला मिळणार आहे, हा महिना लक्षात ठेवा पाचशे रुपये कुणाला मिळणार आहे आणि पंधराशे रुपये कुणाला मिळणार आहे. जर तुम्ही फक्त एकच योजनेचा लाभ घेत असताना म्हणजे आपल्या ladki bahin योजनेचा, तर तुम्हाला पंधराशे रुपये याप्रमाणे चालू राहणार आहेत, काही काळजी करायची गरज नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं तात्पर्य तुम्हाला जे आहे बघा की ladki bahin योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला पंधराशे रुपये याप्रमाणे तुम्हाला वर्षाला अठरा हजार रुपये मिळतील. आता यामध्ये एकवीसशे रुपये होण्याची शक्यता खूप कमी आहे, ते मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट बोललो आहे. पण ज्या लाडक्या बहिणींना पाचशे रुपयेच आता मिळणार आहेत तर त्यांना सहा सॉरी बारा महिन्याचे जे जर त्यांचे पैसे पाहिले तर त्यांना सहा हजार रुपये मिळतील, म्हणजे वर्षाला किती रुपये, सहा हजार रुपये. तर त्यामुळे ही अपडेट अत्यंत महत्त्वाची होती. आणि खास करून आकडेवारी जे या अगोदर असं सांगितलं जालं होतं की आकडेवारी असेल जवळपास एक साडेपाच ते सहा लाखाच्या दरम्यान असेल, पण आकडेवारी आत्ता संपूर्ण जे फॉर्म त्यांनी काढले बाजूला आणि त्याच्यामधनं जी आकडेवारी निघाली आहे तर ती आकडेवारी लक्षात ठेवा, म्हणजे आश्चर्यचकित करणारा आक आकडा येतो. साडेआठ लाख जे आहे लाडक्या बहिणी ज्या पी एम किसानचा आणि किंवा नमो शेतकरी सन्मानचा दोन्हीपैकी कोणत्याही योजनेचा लाभ घेत असताना लाडकी बहीणचा घेत असताल तर पाचशेच रुपये मिळणार आहे. मी परत सांगलो आहे बघा, जर तुम्ही दोन योजनांचा म्हणजे ladki bahin आणि पी एम किसानचा या दोनच योजनेचा हा आकडा आहे बरं का. तुम्ही याच्यामध्ये कुठल्याही संजय गांधी निराधार योजनाला तर मिळतच नाही, तुम्हाला माहीत आहे. दुसऱ्या योजनेचं याच्यामध्ये नाव नाही, फक्त नमो शेतकरी सन्मान योजना आणि ladki bahin योजनेचा लाभ घेत असेल एखादी ladki bahin तर त्या लाडक्या बहिणीला इथून पुढे फक्त तिच्या अकाउंटमध्ये फक्त पाचशे रुपये जमा होणार आहेत प्रति महिन्याला. आणि हे असे का, तर याचं मी तुम्हाला गणित इथं सांगितलेलं आहे. हे समजलं तुम्हाला की बारा हजार रुपये तुम्हाला दोन योजनाचे मिळून मिळतात, कोणत्या कोणत्या, पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान. आणि प्रति महिना जर पाहिला तर हजार रुपये पडतो, तर वरचेच पैसे पाचशे रुपये सरकार सध्या देत आहे. म्हणजेच एकंदरीत हे हजार आणि हे पाचशे असं उलटं सुलटं गणित सध्या मांडलेलं आहे. आणि त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना ही जी अपडेट आहे की तुम्हाला क्लिअर व्हावी की तुम्हाला जे काही असं कुठल्या पद्धतीने जे आहे तुम्हाला आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती आहे की संपूर्ण जे काही तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतात, जे डाऊट्स असतात ते क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि जे आहे ते मी तुम्हाला थंबनेल लावतो, दोन दोन योजना म्हणजे वार्षिक, हे बघा इथे लिहिलेलं आहे वार्षिक किती रुपये मिळणार, तर सहा हजार रुपयेच मिळणार. किती रुपयाच्या ऐवजी, अठराशे अठरा हजाराच्या ऐवजी. पण ज्या लाडक्या बहिणींना एकच योजनेचा जर का तुम्ही जर का लाभ घेत असाल तर तुम्हाला काहीही काळजी करायची गरज नाही. इथून पुढे तुम्हाला आपण एप्रिलच्या हप्त्याबद्दल पण मी खूप महत्त्वाचे अपडेट देणारच आहे. पण छोट्या छोट्या गोष्टीमुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जो आहे मार्चचा हप्ता नाही आला नाही, जानेवारीचा एकच हप्ता नाही आला बघा, बऱ्याचशा लोकांना बाकी हप्ते आले पण जानेवारीचाच हप्ता थांबलेला आहे. त्याबद्दल पण आपण या चॅनलच्या माध्यमातून नक्की तुमचा आवाज उठवणार आहे मी, त्यामुळे कोणी काळजी करायची नाही. आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सपोर्ट करा जेणेकरून तुमचा आवाज मी सरकारपर्यंत पोहोचवेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नक्की मला कमेंट्समध्ये विचारा, कमेंट्स करून त्याचा प्रश्न त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेल. धन्यवाद.